लागा कार की पुण्या मुंबईचा पैसा आणि गाडी खर्चाला तरी कशाने महागाई?
महागाय बाबा गाडी खर्चाला मी.
लोक.
मग.
अरे बा, नको पैसे हे काय नको मला, राहू दे.
हा.
नको.
<laughs> अगं नाही बाई, मजाक करत होतो मी त्याची. बघितलं माझ्यावर किती जीव आहे त्याचा. आता पुण्या मुंबईहून कमवून आला तरी नाहीतच म्हणतोय, 12 महिने होतोय येऊन. <laughs> बरं राहू दे, मी आलो, थांब.
ए थांब थांब, नको, मला एक वचन दे.
काय?
हो, आई बापाला चांगलं सांभाळ.
हा?
काय नको.
काय?
आई बापाला चांगलं सांभाळ ग, काय नको देऊ मला.
नक्कीच नक्कीच ताई, नक्की 100%. थांब, मी आलो जर. बघ बाय.